नमस्कार. आत्ताच्या क्षणामध्ये महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांकरता अतिशय महत्त्वाची, आनंदाची आणि चांगली आणि वाईट अशा दोनही बातम्या पुढे येत आहेत. निवृत्तीनंतर शिक्षकांची कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देण्याबाबत शासन परिपत्रक पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेलं आहे. काय आहे सविस्तर जाणून घ्या आणि आपल्या प्रतिक्रिया देण्याच्या आधी चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. राज्य शासनाच्या शालेय क्रीडा व शिक्षण विभागाकडून दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन परिपत्रकानुसार राज्यातील रिक्तपदी सेवानिवृत्त शिक्षकांची पात्र उमेदवाराची कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देण्याची तरतूद करण्यात आली आहे. सदर परिपत्रकानुसार नियमित शिक्षकांची नियुक्ती होईपर्यंत विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये यास्तव शासनपत्र दिनांक सात जुलै दोन हजार तेवीस अन्वये सेवानिवृत्त शिक्षकांना तात्पुरत्या कालावधीसाठी कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तदनंतर सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध न झाल्यास शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी दोन हजार बारा बावीसनुसार पेसा क्षेत्रातील शिफारसपात्र पंधराशे चौवेचाळीस उमेदवारांना माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती देण्यापूर्वी तात्पुरत्या कालावधीकरिता मानधन तत्वावर कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तदनंतरही पदे रिक्त राहिल्यास अनुसूचित प्रवर्ग व अन्य कोणत्याही प्रवर्गातील शिक्षक पदासाठी पात्रता धारण करणारे उमेदवार यांची जाहीर जाहिरातीद्वारे अर्ज मागवून तात्पुरत्या कालावधीकरिता कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तसेच शासनपत्र दिनांक सात जुलै दोन हजार तेवीसनुसार कंत्राटी तत्वावर नियुक्त सेवानिवृत्त शिक्षकांना देण्यात येणारे वीस हजार रुपये एवढे मानधन पेसा क्षेत्रातील कंत्राटी पद्धतीने नियुक्त शिक्षकांना देखील देय राहील असे नमूद करण्यात आलेले आहे. या संदर्भात शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, आपण नक्की वाचा, एकमेकाला शेअर करा. हा निर्णय योग्य की अयोग्य तुम्ही आपले मनोगत कमेंट्स सेक्शनमध्ये लिहू शकता. मित्र हो, सेवानिवृत्त शिक्षकांना नियुक्ती देणे यात माझा काही विरोध नाही, परंतु तुम्हाला काय वाटते ते मात्र नक्की कळवून घ्या आणि ज्या भरत्या आहेत त्या तात्काळ झाल्या पाहिजे असं मला वाटते. धन्यवाद. जय महाराष्ट्र. नमस्कार. मी Pravin Yadav.